श्री swami samarth. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं एका नवीन पदार्थासहित स्वागत करते. दिसायला सुंदर, अगदी भरपूर लेअर सुटलेला मस्त असा झटपट होणारा लच्छा पराठा. एकदम भरपूर लेअर सुटतात. सॉस किंवा दह्यासोबत तुम्ही खाऊ शकता, नाश्त्याला किंवा जेवणाला देऊ शकता. आणि एकदा जर का करून ठेवलात ना तर दोन तीन तास तरी अगदी मऊसूत राहतो, एवढा छान हा चवदार पराठा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तोंडाची चव वाढवणारा मस्त पराठा. इथं मी एक चमचाभर तेल घेतले. हे गोडं तेल आहे. गोडं तेल म्हणजे स्वयंपाकासाठी तुम्ही जे रोज वापरता ना ते कुठलंही तेल चालेल. आता या तेलामध्ये आपण अर्धी वाटी वितळून मेल्ट केलेलं म्हणजे वितळवलेलं बटर घालणार आहोत. बटर कोमट असतानाच तेलामध्ये मिक्स करायचं आणि त्यानंतर त्यामध्ये मोठा एक चमचाभर चिली फ्लेक्स घालायचा. चिली फ्लेक्समुळं मस्त असा पराठ्याला रंग येतो आणि बटरमुळं खरपूस भाजला जातो. आता त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे आणि मीठ याचा ठेचा एक चमचाभर घालून घेतला. तुम्हाला जर का तिखट हवं असेल ना तर थोडा तुम्ही वाढवू शकता. आता आलं लसूण पेस्ट एक चमचाभर ती पण घालून घेतली. त्यानंतर मला थोडीशी लसणाचा फ्लेवर जास्त आवडतो म्हणून मी आणखीन अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट वाढवली. तुम्ही हे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता गरजेनुसार मीठ घालून घ्यायचं. गरजेनुसार म्हणजे आपण दोन कप किंवा दोन वाट्या प्रमाणात पीठ घेणार आहोत, त्या आवश्यकतेनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि हे सगळं छान हलवून एकजीव केल्यानंतर दोन कप कणिक घालायची. फक्त आपण कणकेचाच वापर करणार आहोत. अगदी तुम्हाला चपातीला किंवा भाकरीला ऑप्शन म्हणून मस्त असा हा फर पराठा आहे आणि आमटी भाजी करायचा काही प्रश्नच येत नाही. चवीला एकदम छान होतो आणि अगदी खरपूस भाजला जाऊन खुसखुशीत होतो. आता हे सगळं मिश्रण आपण हाताने एकजीव करून घेणार आहे. आधी घातलेले सगळे मसाले कणकेला व्यवस्थित लागले पाहिजेत अशा पद्धतीने आपण ते हलवून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. आणि त्यानंतर आपण या तयार पिठामध्ये आता गरजेनुसार पाणी घालणार आहोत. थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आणि हो, एक महत्त्वाची टीप की या पराठाला जर का तुम्ही फ्रीजमधलं गार पाणी वापरलं ना तर पराठा अगदी खुसखुशीत होतो. एकदा ही टीप वापरून पराठा ट्राय करून बघा. तर आता बघा सगळं बटर हे कणकेला व्यवस्थित लागलेलं आहे आणि आता आपण छानपैकी थोडं थोडं पाणी घालत पीठ मळून घेतोय. व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं, खूप घट्ट करायचं नाही किंवा खूप सैल करायचं नाही, गरजेनुसारच पाणी घालत राहायचं.
आता हे करत असताना आपल्याला परत कुठेही तेल तूप काही वापरायची गरज नाही आहे. फक्त पीठ मळायचं आणि पाच मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं. कोणत्याही पराठ्याचं पीठ मळताना एक टीप लक्षात ठेवा की हे पीठ जेवढा वेळ आपण मळून घेऊ ना तेवढं आपला पराठा मऊसूत होतो. म्हणून तुम्हाला जेवढं पीठ म्हणजे पराठा मऊसूत हवा आहे ना तेवढा वेळ तुम्ही थोडं थोडं करत पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. आता हे पीठ एकसारखं छान मळून झालेलं आहे. आता हे आपण झाकून ठेवून देणार आहोत. बघा, तुम्ही बघू शकता अजिबात पीठ कडेला चिकटलेलं नाही आहे, एकसारखा गोळा मळला गेला आहे. याच्यामध्ये आधीच आपण तेल आणि बटर दोन्ही वापरले, त्यामुळं पुन्हा तेलाचा हात लावायची किंवा पिठाचा हात लावायची सुद्धा काही गरज नाही आहे आणि भांडं मात्र अगदी स्वच्छ होतं. तर आता पाच मिनिटानंतर इथं पोळपाटावरती मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि नंतर ही भिजलेली कणिक जी आहे ना ती पोळपाटावरती घेऊन अगदी पुन्हा एकदा एक हात फिरवून एकसारखी मळून घेतली. आता एकसारखी झाल्यानंतर याच्या आपण लाट्या तयार करणार आहोत. तर काय करायचं, असं मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही गोळा एकसारखा करून घ्या आणि नंतर सुरीच्या साहाय्याने ह्याचे भाग करून घ्यायचे. आता जेवढा पराठा मोठा हवा आहे ना तेवढे तुम्ही भाग करून घेऊ शकता. मी आठ ते नऊ भाग केलेले आहेत, जसे हाताला येतील तसे, म्हणजे छोटा झाला तरी चालेल, मोठा झाला तरीही चालेल. तर तुम्हाला मोठे मोठे पराठे हवे असतील तर मोठा भाग करा किंवा लहान हवे असतील तर लहान लहान गोळे करून घ्या. आता हे आपले गोळे करून झालेत. आता हे एकसारखे करून थोडासा त्याला आकार देऊन बाजूला ठेवून देऊयात आणि पराठा कसा लाटायचा ना ते आता तुम्हाला सांगते. इतके लेअर सुटतात ना, भरपूर असे लेअर सुटतात. आणि हो, आपल्याला याच्यामध्ये थोडासा मैद्याचा वापर करायचा आहे. तुम्हाला मैदा वापरायचा नसेल ना तर तुम्ही साबुदाण्याची पिठी किंवा कॉर्नफ्लॉवर काही वापरू शकता. फक्त कणिक वापरता येणार नाही आहे, कारण कणिक वापरली ना तर हा पराठा अगदी चिकट होतो, म्हणून कणिक वापरायची नाही. तर आता एक एक करून असा हा गोळा आपण लाटून घेऊयात. पहिल्यांदा पुरीच्या आकाराचा गोळा लाटून घ्यायचा. पोळपाटाला तेल आहे त्यामुळं पीठ लावायची काही आवश्यकता लागलेली नाही आहे. पण जर का तुमचं पीठ सैल झालं असेल ना तर मात्र कोरडी पिठी लावावी लागते. लागली तर लावायला काही हरकत नाही, जसं तुमचं पीठ असेल ना तसं ते अवलंबून आहे. तर आता ही लाटून झालेल्या पोळीवरती आपण मैदा पसरवून घेतला आहे आणि थोडंसं तेलाचं बोट लावायचं आणि अशी सुरीनी कट द्यायची. हवे तशा आकाराचे कट द्या, अगदी जवळजवळ द्या, म्हणजे जेवढे जवळ कट येतील ना तेवढ्या त्या पराठ्याचा लेअर वाढेल. जर लांब लांब दिलेत ना तर पराठ्याचे लेअर कमी होतात. आणि नंतर असं सावकाश बोटाने फक्त हा पराठा उचलायचा, गो पराठ्याचं पीठ उचलायचं, गोळा करायचं, अशी छान वळकुटी करायची, अलगद हाताने दाबायची आणि लाटायची. लाटताना सुद्धा अगदी हलग अलगद हाताने लाटायची. असं जर का खाली चिकटलं ना तरी काही काळजी करू नका, सावकाश हाताने काढून घ्यायचं आणि नंतर लाटायचं. आता तुम्ही बघू शकता की आत्ता इथं पोळपाटावरतीच त्याला किती छान लेअर सुटलेत. उचलतानाच एक एक पदर वेगळा होतोय. पण जर का थोडंसं फाटल्यासारखं वाटलं ना तर पुन्हा एकदा सावकाश बोटाने जुळवून घ्यायचं आणि व्यवस्थित लाटायचं. आता हे पराठे जे आहेत ना ते मी आता पटपट लाटून घेतलेत. तुम्हाला दाखवण्यासाठी अगदी एक पराठा व्यवस्थित लाटून दाखवला आणि आता हे पुढचे जे आहेत ना ते भरभर दाखवते, का तर तुमचा वेळ वाचावा म्हणून. तर आता हे बघा, हे सगळे लाटून एकामेकावर जरी ठेवलेत ना तरी काही हरकत नाही, पण दोन पराठ्याच्या मध्ये टिश्यू पेपर ठेवायचा म्हणजे ते एकमेकाला चिटकत नाहीत. आता तवा तापवून घ्यायचा आणि तापलेल्या तव्यावरती भाजायची. आता हे बघा, तुम्ही बघू शकता एक बाजू भाजल्यानंतर दुसरी बाजू पलटी केली, असेच व्यवस्थित भाजून घेतले. आता याला आपल्याला काहीच लावायचं नाहीये, फक्त खरपूस भाजून घ्यायचे. आता पण हा अगदी सावकाश बघा छान फुगलाय की नाही, आणि याचे लेअरसुद्धा खूप सुटतात. आता हा खरपूस भाजला गेल्यानंतर अजून एक पद्धत दाखवते. गोळा लाटून घेऊन उभ्या रेषा देऊन अशा पद्धतीने म्हणजे उलट्या बाजूनी तो एकत्र करायचा आणि असा त्याचा रोल करायचा. आता याच्यावरती पीठ लावायचं आणि हलक्या हाताने लाटायचा. थोडा वेडावाकडा होतो पण याला पण भरपूर लेअर येतात बरं का. आणि कसं होतं, जेव्हा खाताना पदार्थ चांगला दिसतो ना तेव्हा तो सगळ्यांना खावासा वाटतो आणि चवदार पण खमंग वास, म्हणजे अक्षरशः पराठे भाजत असताना ना सगळ्या घरभर वास पसरतो. बटरचा वास, तेलाचा वास आणि लसूण, हिरवी मिरची, आ हा हा मेजवानीच. आवडला ना व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे इथून पुढं जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेन ना तेव्हा सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकता. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. आता हा पराठा पाहुणे आले किंवा घरी काही कार्यक्रम असेल तरी करून ठेवायला काहीच हरकत नाही.